नमस्कार, मी देवराम मोरे आणि तुमच्यासाठी आज घेऊन आलो एक देशभक्तीपर गीत. बघूया, चला तर मग. देशासाठी पर्वा न केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. जिद्दीने लढला तो शिवराया, वैऱ्याला दावी तो खंबीर बाणा. जिद्दीने लढला तो शिवराया, वैऱ्याला दावी तो खंबीर बाणा. मस्ती जिरवली त्या अफजल खानाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. थोर आपुले कर्तव्य जाणून, प्रणालीला बहीण मानून. थोर आपुले कर्तव्य जाणून, प्रणालीला बहीण मानून. बोलवण केली सुभेदाराच्या सुनेची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. मायभूमीच्या कामी तो आला, गोरगरिबांचा कैवारी झाला. मायभूमीच्या कामी तो आला, गोरगरिबांचा कैवारी झाला. नव्हती अपेक्षा त्याला फुकटच्या धनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. धन्य झाला तो शिवाजी राजा, देशात आहे सारा गाजाने बाजा. धन्य झाला तो शिवाजी राजा, देशात आहे सारा गाजाने बाजा. राजे प्रभूनी लावेली बाजी प्रणाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी पर्वा न केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. धन्यवाद.